लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यात नाशिक आणि दिंडोरी या दोन मतदारसंघाची मतमोजणी येत्या 4 जून रोजी नाशिकच्या अंबड येथील वेअरहाऊसमध्ये पार पडेल. सकाळी 8 वाजता मोजणीला प्रारंभ होईल. नाशिकसाठी मतमोजणीच्या 30 फेऱ्या असतील तर दिंडोरीसाठी 26 फेऱ्या पार पडतील. नाशिकला 31 उमेदवार असल्यानं सायंकाळी 6 वाजेपर्यंत निकाल लागण्याची शक्यता आहे, तर दिंडोरी 10 उमेदवार असल्यानं मतमोजणीच्या 26 फेऱ्या होणार आहेत. त्यामुळे दुपारी 3 वाजेपर्यंतच निकाल हाती येण्याचा अंदाज निवडणूक विभागाकडून व्यक्त केला जातोय. मतदान झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मंगळवारी 31 मे रोजी सर्व EVMs हे वेअरहाऊसमध्ये जमा झालेले आहे. आता तेथे मतमोजणीसाठी नियोजन सुरू आहे. नाशिक आणि दिंडोरी या दोनही लोकसभा मतदारसंघात प्रत्येकी 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. प्रत्येक मतदारसंघासाठी 14 यानुसार प्रत्येकी 84 टेबलची व्यवस्था केली जाणार आहे. मतमोजणीचा प्रारंभ टपाली मतदानापासून केला जाईल. प्रथम सैनिकांचे मतदान मोजले जाईल, त्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांचे मतदान मोजले जाणार आहे. प्रत्यक्ष मतमोजणीकरता नाशिक आणि दिंडोरीसाठी प्रत्येकी 550 कर्मचारी तैनात करण्यात आलेले आहेत. दोनही मतदारसंघासाठी 1100 कर्मचारी प्रत्यक्ष मतमोजणीसाठी तैनात असतील. संजय परमार, nashik news, Nashik.